विधानसभा निवडणूक 2024 अंतर्गत बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय मतपेट्या ह्या त्या त्या मतदारसंघातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील मतपेट्या या रत्नागिरी शहरानजीकच्या सामाजिक न्याय विभागात ठेवण्यात आल्या. यावेळेला प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी मतपेट्यांसह येणाऱ्या कर्मचाऱ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. त्यामुळे या कर्मचाऱ्यांचा दिवसभराचा मतदानाचा शिणवटा आणि ताण विसरून सर्व कर्मचाऱ्यांनी या स्वागताबद्दल आनंद व्यक्त केला. दरम्यान, रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघासाठी अंदाजे सरासरी 65% मतदान झाल्याची शक्यता असून 2019च्या तुलनेत त्यात जवळपास 3.5 टक्क्यांची वाढ झाली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली आहे. 20 नोव्हेंबर रोजी सकाळपासूनच मतदान करण्यासाठी जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्याची सरासरी ही 61.22% इतकी होती, तर त्यावेळी लोकसभा निवडणुकीत जिल्ह्याची सरासरी 59.77% होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये सरासरी 58.03% इतकं मतदान झालं होतं. त्या तुलनेत विधानसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या मतदानात अंदाजे 3.5 टक्क्यांची वाढ झाली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान, आज झालेल्या मतदानामध्ये 2 BU, 2 CU आणि 5 VVPAT बदलण्यात आले. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये 65.95%, गुहागरमध्ये 62.5%, चिपळूणमध्ये 68.35%, रत्नागिरी विधानसभा आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 63% मतदान झालेलं पाहायला मिळत आहे. येत्या शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असून त्यानंतरच या मतपेट्यांमध्ये नेमकं काय दडलंय हे स्पष्ट होणार आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.